जे संमेलन झालं दिल्लीमध्ये, त्याचे आज तुम्ही ताळेबंद आज जाहीर केला, त्याच्याबद्दल सांगा.
दिल्लीमध्ये झालेल्या संमेलनाचा जो जमा खर्च आहे तो आम्ही जाहीर केला. मग त्यात प्रवास खर्च, तिथलेही साहित्यिकांचा खर्च झालेले उपक्रम आणि महामंडळाला आलेले निधी, त्यांनी आम्हाला दिलेले निधी, तर हा साधारण एकूण खर्च साडेतीन कोटी रुपयापर्यंत झाला असं यात जाहीर. तर ते उरलेले पैसे महामंडळ शासनाला परत पाठवेल किंवा ते महामंडळ हे करेल, पण जी काय रक्कम ठरेल ती.
त्याचा निर्णय.
साधारण किती रक्कम आली होती? दरवर्षी संमेलनाला किती खर्च येतो यांना?
दरवर्षीचं माहीत नाही, पण यावेळी महामंडळाला दोन कोटीशिवाय अधिकचे दोन कोटी आले होते. तर त्याच्यामध्ये महामंडळाचा जो प्रशासकीय खर्च असतो आणि त्यांच्या लोकांचे प्रवास खर्च किंवा बाकीचे, ते दहा टक्के त्यासाठी ठेवले जातात. पहिल्या वीस दोन कोटी आले, नंतर आम्हाला मिळालेली रक्कम दोन सत्तर प्लस महामंडळाचे पकडले तर दोन नव्वद होती. उर्वरित काही भाग तो येईल आणि पन्नास लाख ते चाळीस लाख किंवा जी काय रक्कम असेल ती महामंडळ शासनाला परत पाठवेल असं.
तर कशा पद्धतीचं नियोजन दिल्लीमध्ये, कारण एवढं मोठं दिल्लीत साहित्य संमेलन झालं, त्यातही आपण एवढं कमी प्रमाणात संपूर्ण बजेट बसवलं, म्हणजे वाचवलं आणि कशा नियोजन करण्यात आलं होतं?
नाही, दिल्लीचं संमेलन हे मराठी माणसाच्या अस्मितेचं संमेलन होतं. जसं ते भाषेचं होतं. खूप वर्षांनी दिल्लीत संमेलन झालं होतं. लोकांचा प्रतिसाद खूप होता. अनेक लोकांनी मानधन नाही घेतलं, गायकांनी नाही घेतलं, तर ते तिथल्या स्थानिक लोकांनी सहकार्य केलं, त्यामुळं पैसे बऱ्यापैकी वाचले तिथं.
आणि मेन म्हणजे काय, थोडं प्लॅनिंगनी नियोजन केल्यामुळं आम्हाला जे काय राहायची व्यवस्था होती त्याचा बेनिफिट खूप चांगल्या पद्धतीने घेता आला आम्हाला, खूप ॲडव्हान्समध्ये केल्यामुळं. आणि ट्रॅव्हलिंगचं सुद्धा आम्ही ज्या पद्धतीने नियोजन केलं की कुठं म्हणजे वाया जाऊ नये किंवा अननेसेसरी गाड्या कुठं फिरू नये, ह्याचं पालन काटेकोर केलं. त्याच्यामुळं जो काय इम्पॅक्ट राहिला त्यामुळं ट्रॅव्हलिंग आणि राहण्यामध्ये आमचे बऱ्यापैकी खूप जास्त कॉस्ट सेविंग झालं आमचं.
तुम्ही म्हणाल की जी एस टीला भरपूर प्रमाणात जी एस टी लागला आहे, तर साधारण किती जी एस टी लागला
हा, कारण त्याच्यावर आता वर्किंग होईल, पण चाळीस लाख.
जवळपास चाळीस एक पस्तीस ते चाळीस लाख रुपये जी एस टी गेला आहे सगळ्यांना.
टोटल खर्च?
हो, म्हणजे हा तो जी एस टीचा खर्च पण ह्याच्यात इन्क्लूड आहे.
सर, अनेकांनी मोठं योगदान देखील या संमेलनात दिलं. आपण जर बघितलं तर रेल्वे असेल, राहण्याची तिथली व्यवस्था असेल, काय सांगाल त्याबद्दल?
रेल्वेला थोडी जास्त रक्कम लागली, पण रेल्वे मिळाल्यामुळे सोय झाली लोकांची. त्याच्यामधल्या ज्या व्यवस्था आहेत त्या उदय सामंत साहेबांनी त्याचा पुढाकार घेतला,
मेन म्हणजे काय, आपण लोकांकडनं चार्जेस खूप काहीच घेतले नाही. बऱ्याच जणांना म्हणजे जे काही कवी आले होते की ज्यांनी आक्रोश काही म्हणजे काही त्यांनी हे केलं होतं की या म्हणजे लहान लोकांसाठी सोय नाही वगैरे, तर त्यांच्यासाठी आम्ही मग निर्णय घेऊन सगळं त्यांना फ्री मोफत केलं होतं.
मोफत केलं.
यायची जायची सोयसुद्धा त्यांच्या ट्रेनमध्ये सुद्धा आम्ही त्यांना मोफत हे केलं होतं, अकॉमोडेशन केलं होतं आणि तिथं राहण्याची व्यवस्था वगैरे त्यांची केली होती. तर अशा पद्धतीने तो पण एक चांगला उपक्रम की खूप चांगल्या पद्धतीने जास्तीत जास्त लोकांना कसं त्याचं
आम्ही प्रयत्न केला की समाजाचे पैसे आहेत ते नीट वापरले जावेत आणि खर्च वाचवून करता येतं हे दाखवण्याचा आम्ही प्रयत्न केला.
हे
Okay, thank you.
Thank you.